नाव सौदागर मही दिलदार आहे. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तोगली आहे. मी छात्र प्रबोधन विद्यार्थी विशेषांक हे पुस्तक वाचले आहे व मला हे पुस्तक खूप आवडले आहे. या पुस्तकात विविध कला, कविता, कथा माहितीवर दिलेली आहे व या पुस्तकात जागोजागी कंटाळा येऊ नये म्हणून आपल्याला आपल्याला थोडे हसूया या या हा हास्यसंवाद दिलेला आहे व आपल्या डोक्याला चालना मिळावी म्हणून शब्दकोडे दिलेले आहेत व या पुस्तकातील मला फळांच्या सालीपासून कुंड्या तयार करणे हा धडा मला खूप आवडला आहे. या पाठामध्ये आपल्याला हे शिकायला मिळते की आपल्या आजूबाजूला कितीही समस्या, अडचणी किंवा काहीही असू द्या, आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाने ते सर्व आपण सॉल्व्ह करू शकतो. हे मला या पाठातून कळायला भेटले. हे पुस्तक मला खूप आवडले. धन्यवाद.
नाव आहे श्रद्धा संतोष शिकते. मी आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टोकरी आहे. आज मी छात्र प्रबोधन वर्ष तेवीसवे अंक आठवे हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकातील मी वाळवंटी प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन ही माहिती वाचली आहे. या ही माहिती डॉक्टर कांचन गंगा गंधे यांनी लिहिली आहे. यामधील मला कॅक्टसची माहिती खूप आवडली आहे. कॅक्टस हे क्रॅसिओलियसी या या कुळातले आहे. या वनस्पतींना कॅम्प कॅ कॅप कॅम्प प्लांट्स असं नाव आहे. असं आहे. उन्हा प्रचंड उन्हाळा, पाण्याचं पाण्याचं दुर्मिळ असूनही वाळवंटी प्रदेशातील वनस्पती स्वतःमध्ये अनुकूलन घडवून प्रतिकूल परिस्थितीत मुकाबला करत अनेक वर्ष जगतात. ही माहिती मला खूप आवडली. धन्यवाद.
माझे नाव शेख अहान असद आहे. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय तोगली आहे. माझ्या पुस्तकाचे नाव छात्र प्रबोधन, वर्ष तेवीस, अंक तीन. मला या पुस्तकातून गंगा गंगा नदीतला आंधळा डॉल्फिन ही माहिती खूप आवडली. ही माहिती डॉक्टर डॉक्टर कांचनगंगा गंधे यांनी लिहिली. मला ह्या माहितीतून भारतातल्या अनेक नद्यांमध्ये गंगा नदी सर्वात पवित्र आहे. डॉल्फिन डॉल्फिन आणि डॉल्फिन आणि शार्कच्या शार्क शार्कच्या दुर्मिळ जाती आहेत. भारतात गंगा डॉल्फिन हा आसाम, उत्तर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार ह्या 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 नदी हा बंगालच्या पश्चिम बंगालच्या नदीपात्रात सापडतो. डॉल्फिनच्या जबड्यात एकूण एकशे बत्तीस धारदार आणि मोठे दात असतात. धन्यवाद. मला ह्या पुस्तकातून ही माहिती खूप आवडली.
माझे नाव जान्हवी संतोष आहे. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय टोकरी मी रिंग टेनिस ही ह्या खेळाची माहिती घेतली. आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळला जाणारा सर्वात सोपा खेळ म्हणून ओळखला जातो. रिंग टेनिस या खेळाला टेनिक्वाईट टेनिक्वाईट असेही म्हटले जाते. रिंग रिंग दोनशे दहा ते दोनशे तीस ग्रॅम वजनाची असते. ही ही रिंग फक्त एकाच हाताने खेळली जाते. धन्यवाद.
आठवी आठवी ब व ब वर्गात शिकतो. शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू. माझ्या गोष्टीचे नाव आहे भूकंप. चांदोबा झोपला होता. चांदोबा भागला होता. रात्रभर एकटा चांदोबा जागला होता. मामा मामा म्हणणारे चिमुकले आवाज सापडत नव्हते त्याला. तोंड.
माझे नाव श्रेया महादेव सनापटले आहे. मी इयत्ता आठवी ब या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तोगरी आहे. मी छात्र प्रबोधन वर्ष एकवीस अंक एक हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकमधील मला मी मोठेपणी कोण होणार हे ललित आवडले आहे. यामध्ये हे सांगितले आहे की आपल्याला सर्वांना खूप मोठी लहानपणापासून खूप मोठी मोठी स्वप्ने पडतात. आपल्याला वाटते की आपण मोठे ब होऊन पोलीस बनावे, डॉक्टर बनावे असे स्वप्न पडतात. पण ते स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला खूप शिक्षण घ्यावे लागेल, खूप अभ्यास करावे लागेल. जर आपण शिक्षण घेतले नाही व अभ्यास केले नाही तर आपले हे स्वप्न साकार होऊ शकणार नाही. आपण आपल्याला डॉक्टर व्हावे व्हावेसे वाटेल तर आपल्याला खूप शिक्षण घ्यावे लागेल. धन्यवाद.
नाव वेदिका संतोष देवराय आहे. मी इयत्ता आठवी ब या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. माझ्या पुस्तकाचे नाव छात्र प्रबोधन आहे. वर्ष एकोणीस अंक सात. मी छात्र प्रबोधन हे पुस्तक वाचले आहे. हे पुस्तक मला खूप आवडले आहे. छात्र प्रबोधन या पुस्तकात विविध कथा विविध कथा आणि ललित संग्रह आणि माहितीपर कथा आहे. व त्याचबरोबर पुस्तका या पुस्तकात डोक्याला चालना मिळावी म्हणून जरा डोके चालवा हेही दिलेले आहे. पुस्तक वाचत असताना जागोजागी कंटाळा येऊ नये म्हणून हास्य संवाद दिलेले आहे. हास्य संवाद दिलेले आहे. जू म्हणजे जूचं वैशिष्ट्य आहे जूचं वैशिष्ट्य म्हणजे दुःख कुरवाळत बसत नाही, संकटांना लढायला लढायला शिकवतं. मातीत गाडलं तर उगवता आलं पाहिजे, पाण्यात फेकलं तर पोहता आलं पाहिजे आणि काट्यात फेकलं तर फुल होता आलं पाहिजे. धन्यवाद.
साक्षी धनराज जरनाळे. मी आठवी या मी आठवी ब या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तोगरी. मी छात्र प्रबोधिनी सं सुबोध दिवाळी विशेषांक वर्ष दहा अंक दोन हे पुस्तक वाचले. या पुस्तकातील या पुस्तकातील शंभरची नोट ही कथा ही ही गोष्ट मला आवडली. गोष्ट आहे एका अनाड आणि खट्याळ मुलाची. ह्या मुलाला शंभराची नोट सापडते व तो शंभराची शंभरा शंभराच्या नोटाच्या स्वप्नाच्या हिंदोळ्यावर कुठे कुठे कसा कसा जातो याचा सुंदर प्रवास. पण घर पण घरच्यां घरच्यांना सत्य कळाल्यावर तो खूप घाबरतो व तो पैसे तो व ते पैसे तो परत करून येतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आहे संजना केशव गुप्तारे. मी इयत्ता आठवी ब वर्गात शिक शिकते. छात्र प्रबोधन छात्र प्रबोधन वर्ष चोवीस अंक दहावा. जग जगातील पहिली दुर्बीण कशी तयार झाली? जगातील सर्वात पहिली दुर्बीण शोध एका छोट्या मुला मुलाच्या खेळातून लागला. एक मुलगा काचाशी काचाशी खेळा खेळत होती होती त्याने भरीगोल भिंगी भिंगे एकमेकांसमोर धरून ठेवले आणि त्याच्या दृष्टीने एक आश्चर्याची घटना घडली. इसवी सन सोळाशे दहा गॅलिलिओने गुरुग्रहाचे चार चंद्र चंद्रावरील पृथ्वीच्या विवे विवे विवेरे व त्याचे निरीक्षण केले असल्याने त्याच्या पुस्तकात नमू नमूद केलेले आहे. धन्यवाद.